कोयता बघा.
शिक्षणाचे माहेरघर आणि सुसंस्कृत शांतताप्रिय शहर म्हणून ओळख असलेले पुणे शहर गेल्या काही वर्षात गुन्हेगारांचा ठाण बनलंय का, असा प्रश्न निर्माण झालाय. गेल्या काही वर्षात ज्या पद्धतीने पुण्याचा विस्तार वाढत आहे, त्याच्या कैकपटीने पुण्यामध्ये गुन्हेगारीचा विस्तार वाढताना पाहायला मिळतोय. खून, जबरी चोरी, मारहाण, खंडणीखोरी बरोबरच सायबर गुन्हेगारी आणि विनयभंग, बलात्काराच्या घटना वाढल्या आहेत. सध्या पुण्यात कोयता गँग सक्रिय आहे. पुण्यातील उपनगराच्या परिसरांमध्ये त्यांनी दहशत निर्माण केली आहे. त्यांच्यातील काही जणांवर आतापर्यंत कारवाई झाली आहे. मात्र या टोळीतील गुंड अजूनही पुण्यातील रस्त्यांवर दहशत निर्माण करताना दिसतात. असाच एक धक्कादायक प्रकार पुण्यातील धानोरी भागात असलेल्या सिद्रा गार्डन सहकारी गृहनिर्माण सोसायटीमध्ये 8 एप्रिलच्या पहाटे 3 सशस्त्र आणि मुखवटे घातलेल्या व्यक्तींनी घुसखोरी करून रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं. या व्यक्तींनी काळ्या कपड्यांमध्ये कोयत्यासारखी शस्त्रे हातात घेऊन सोसायटीच्या आवारात संशयास्पद हालचाली केल्या. CCTV फुटेजमध्ये त्यांची ही हालचाल स्पष्टपणे दिसूनही आली आहे. या घटनेनंतर रहिवाशांचे व सोसायटीच्या वतीने यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात आणि पुणे पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली आहे. सकाळी 4 ते 5च्या दरम्यान 3 अज्ञात शस्त्र व्यक्तींनी आमच्या इमारतीत बेकायदेशीरपणे प्रवेश केला. त्यांनी एका फ्लॅटमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे रहिवाशांमध्ये घबराट निर्माण झाली अशी तक्रार करण्यात आली आहे. पुण्यात सोसायटीत अशाच प्रकारे कोयते घेऊन काही तरुणांनी दहशत निर्माण केली होती. तसेच वस्तीत दारावर कोयते मारून नागरिकांमध्ये भीती पसरवली होती. आता पुन्हा धानोरीत सशस्त्र आणि मुखवटे घातलेल्या 3 व्यक्तींनी दहशत पसरवली आहे. नागरिकांमध्ये या घटनेने भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सोसायट्यांमध्ये घुसखोरी वाढत चालल्याने सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या सगळ्या घटनांमुळे शांतताप्रिय सुसंस्कृत पुण्याची ओळख पुसली जात असून गुन्हेगारीचं तळ म्हणून पुण्याची नवी ओळख निर्माण होतीये का, अशी शंका पुणेकरांकडून व्यक्त केली जातीये. दिवसाढवळ्या खून, छेडछाड, अत्याचार, मारहाण, तोडफोड, चोरी, विनयभंग, सायबर क्राईम यांसारख्या वाढत्या गुन्हेगारींची घटना महिला सुरक्षिततेसह पुण्यातील कायदा सुव्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.